नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. मांजरा प्रकल्प धनेगाव तालुका केज पाणी पातळीत वाढ. याबाबत अधिक माहिती अशी की कळंब शहरापासून अवघ्या 15 ते 18 किमी अंतरावर असलेले मांजरा नदीवर धनेगाव तालुका केज जिल्हा बीड येथील धरणाच्या पाणी पातळीत दिवसेंदिवस वाढ होत आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिक व शेतकरी सुखावले आहेत. मांजरा नदीवरील हा प्रकल्प या परिसराची तहान भागवणारा आहे. मांजरा नदीतून पाण्याचा विसर्ग या धरणामध्ये रोज मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळे लवकरच हे धरण भरणार असल्याचे दिसत आहे. त्यामुळे धरण परिसरात आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. देश माझासाठी मी वैशाली जानराव.